ध्वनिक्षेपकाच्या वापरासंदर्भात जाहीर केलेल्या आदेशाची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी, अन्यथा कारवाईस सामोरे जावं लागेल, असा इशारा जिल्हाधिकाऱ्यांनी दिला आहे.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024चा कार्यक्रम 16 मार्च 2024 रोजी घोषित झाला असून आदर्श आचारसंहिता अंमलात आली आहे. प्रचार मोहिमेच्या कालावधीत सर्व राजकीय पक्षांचे उमेदवार तसंच निवडणूक लढवणारे उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते आणि हितचिंतक हे वाहनांवर ध्वनिक्षेपक बसून मोठ्या आवाजातून प्रसार केल्यास ध्वनी प्रदूषण होतं. सर्वसामान्य लोकांच्या जीवनातील शांततेस व स्वास्थ्यास बाधा पोचण्याची व उशिरा रात्रीपर्यंत ध्वनिक्षेपण यंत्रणा चालू ठेवण्याची शक्यता असल्यानं मुंबई पोलीस अधिनियमान्वये जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी त्यावर निर्बंधाचे आदेश जारी केले आहेत. ध्वनिक्षेपकाचा वापर पोलीस अधिकारी यांच्या परवानगीशिवाय करता येणार नाही. सकाळी 6 वाजण्यापूर्वी आणि रात्री 10 वाजेनंतर कोणत्याही फिरत्या वाहनावर व कोणत्याही क्षेत्रात ध्वनिक्षेपकाचा वापर करता येणार नाही. दिवसा प्रचाराकरिता फिरणाऱ्या वाहनांनी ध्वनिक्षेपणाचा वापर विशिष्ट ठिकाणी थांबूनच करावा. ध्वनिक्षेपकाच्या आवाजासह फिरणाऱ्या वाहनास प्रतिबंध असेल. सर्व राजकीय पक्ष आणि उमेदवार आणि इतर व्यक्तींनी निश्चित ठिकाणी ध्वनिक्षेपाचा वापर संबंधित घेतलेल्या परवानगीची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी किंवा संबंधित निवडणूक अधिकारी व संबंधित यंत्रणेस कळवणं बंधनकारक राहील, असं आदेशात नमूद करण्यात आलं आहे.